लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता मात्र कार्यकर्त्यांची परीक्षा आणि कार्यकर्त्यांना नेता होण्याची निवडणूक म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. याच निवडणुकांमधून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्कल म्हणून होणारी या निवडणुका आणि याच निवडणुकांच्या मधून राज्याच्या राजकारणापर्यंत जाणारे असंख्य नेते आणि याच कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून पाहिल्या जातात. मंडळी, लोकसभेला झालेला दारुण पराभव महायुतीचा, विधानसभेला झालेला या ठिकाणी मोठा विजय, मात्र या विजयावरती असलेला सन्नाटा आणि विजयावरती झालेले आरोप हे बघता या ठिकाणी आता उद्धव ठाकरे राजकारणातून बाहेर फेकले जातील, उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे कोणी राहणार नाही आणि या ठिकाणी या येणाऱ्या निवडणुका या अतिशय सोयी आणि सोपीस्कर होणार असं भारतीय जनता पक्षाला वाटत होतं. फोडाफोडीचं राजकारण आपापसामध्ये मताचं विभाजन केलं आणि भारतीय जनता पक्षाने आपला अजेंडा हा पुढे आणला. मात्र याच धर्तीवरती जनतेच्या मनात नक्की काय चाललंय आणि उद्धव ठाकरे हे कमबॅक कशा पद्धतीने करत आहेत ते जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. उद्धव ठाकरे यांची शिवसेना धनुष्यबाण हे आज त्यांच्याजवळ नाहीये, मात्र Eknath Shinde यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव असून सुद्धा जनमत मात्र त्यांच्या विरोधात जाताना दिसत आहे. नक्की घडलंय काय हे जाणून घेऊया पुढे. मंडळी, या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. याच अनुषंगाने महत्त्वाचा प्रश्न जनतेला केला होता, जनतेचा कौल घेतला आणि याचमधून धक्कादायक बातमी समोर आली. ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला या ठिकाणी राजकीय महत्त्व या ठिकाणी राहणार नाही आणि याच उद्धव ठाकरेंच्या मागे कोणी नसणार असं जे भारतीय जनता पक्षाचं भाकीत या ठिकाणी त्यांचे प्रवक्ते, त्यांचे नेते करत होते, त्यांच्यासाठी मात्र हा एक धक्कादायक आहे. तर या ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर कसा बदल झाला आहे, शिंदेच्या सेनेमध्ये जाण्यासाठी इच्छुक असणारे नेते मंडळींनी ब्रेक लावलेला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष जो सर्वात मोठा पक्ष म्हणतो त्यांनाही या ठिकाणी जनसामान्य माणसाच्या मताच्या पुढे या ठिकाणी झुकताना दिसत आहे. प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्व पक्ष स्वबळावर लढले तर सर्वात मोठा पक्ष हा कोणता ठरेल? एबीपी माझाने हा विचारलेला प्रश्न तब्बल 92,000 लोकांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. यामध्ये सर्वात मोठा पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना 42%, तर भारतीय जनता पक्ष या ठिकाणी 34%.
तर 2-3 नंबरला या ठिकाणी Eknath Shinde यांची शिवसेना 14% जनमत त्यांच्या बाजूने आहे, तर 10% काँग्रेसचं मतदान असा दिसतंय. लोकांच्या मनात आजही उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आत्मीयता दिसते आणि हेच जनसामान्य माणसाचा कौल बघता येणारा काळ हा पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने 100% साथ जनता देईल असं दिसून येतंय. नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आणि भारतीय जनता पक्षाच्या नजरेसमोर असलेलं या ठिकाणी प्राबल्य कसं ठेवता येईल ह्या राजकीय खेळीमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांनी शिंदेंना धोबीपछाड दिलेली आहे. तर दुसरीकडे ताज्या सर्वेमुळे आता भाजप आणि शिंदे गटाची या ठिकाणी चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त बाजी कोण मारेल, सामान्य माणसाचं मत कोणाच्या बाजूला असेल, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.